आनंदाच्या बातमीनं करूयात. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मंगळवारचा अर्थातच आजचा दिवस भारतासाठी अतिशय आनंददायी ठरला आहे. सोमवारी नेमबाज आणि तिरंदाजांकडून निराशा पदरी पडली आणि त्यानंतर आज manu bhaker आणि sarabjot singh या जोडीनं दहा मीटर एअर पिस्टल प्रकारात भारताला कांस्य पदकाची कमाई करून दिली आहे. भारतीय जोडीनं अंतिम सामन्यात कोरियन जोडीवर सोळा दहा अशी मात केली आहे. या स्पर्धेतलं भारताचं हे दुसरं पदक ठरलंय. तर manu bhakarचं हे दुसरं पदक ठरलंय. manu bhakarनं याआधी महिलांच्या वैयक्तिक प्रकारात कांस्य पदकाची कमाई केली आहे आणि आज मिळवलेलं कांस्य पदक हे sarabjot सिंगसाठी बूस्ट ठरलंय. पुरुषांच्या वैयक्तिक प्रकारात पात्रता फेरीत नवव्या स्थानावर राहिल्यामुळे सर्व सरबजोत अंतिम फेरीत पात्र ठरला नव्हता, मात्र ती कसर त्यानं सांघिक प्रकारात भरून काढली आहे आणि त्यामुळे भारतीयांसाठी आजचा दिवस अतिशय आनंददायी ठरला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रथमेश. प्रथमेश, आपण पाहतोय आजचा दिवस खरं तर भारतीयांसाठी अतिशय आनंददायी म्हणावा लागेल, कारण पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेतलं भारताचं हे दुसरं पदक आहे.
नक्कीच वर्षा, समस्त म्हणजे कोट्यवधी भारतीय लोकांसाठी ही आनंदाची बातमी आहे आणि विशेष करून manu bhakarचं कौतुक करावं लागेल ते या कारणासाठी, कारण एकाच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये दोन मेडल पटकावणारी ती पहिली भारतीय ठरलेली आहे. याच्या आधी कुठल्याही भारतीय खेळाडूला अशी कामगिरी करता आलेली नव्हती. त्यामुळे वैयक्तिक प्रकारातलं पदक मिळाल्यानंतर तिने पुन्हा एकदा मिश्र दुहेरी प्रकारामध्ये आपल्या साथीदारासोबत काम करत भारताला आणखीन एक पदक मिळवून दिलेलं आहे. आणि याच्यानंतरही पुढची गोष्ट म्हणजे manu bhakarकडून भारतीयांना अजून एक पदकाची आशा असू शकते असू शकते कारण या दहा मीटर एअर पिस्टल प्रकारामध्ये महिला दुहेरी या प्रकारातही ती चांगलं पार्टिसिपेट करणार आहे आणि जर तिने तिच्या लौकिकाला म्हणजे आतापर्यंतच्या दोन स्पर्धांप्रमाणे तिने खेळ केला तर त्या प्रकारातही ती अंतिम फेरीत दाखल होईल आणि सगळं काही चांगलं झालं तर त्या प्रकारातही manu bhakarला आणि एक पदक मिळेल आणि भारताच्या मेडल्स टॅलीमध्ये यामुळे अजून एक वाढ होईल. त्यामुळे नक्कीच समस्त भारतीयांसाठी ही एक अत्यंत आनंदाची आणि कौतुकास्पद गोष्ट आहे.
निश्चितच प्रथमेश, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर हा सामना नेमका कसा रंगला आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पहिलीच फेरी गमावल्यानं भारतीय जोडीची सुरुवात जराशी खराब झाली होती. त्यानंतर स्वतःला सावरत मनु आणि सरबजोत जोडीनं दणक्यात कमबॅक केलं. पहिल्या टप्प्याच्या अखेरीस भारतीय जोडीकडे आठ दोन अशी आघाडी होती. दुसऱ्या टप्प्यात कोरियन जोडीचं चांगलं कमबॅक झालं आणि त्यानंतर पिछाडी झाली सहा दहानं कमी करण्यात यश आलं. तिसऱ्या टप्प्याच्या सुरुवातीला भारतीय जोडीनं पुन्हा एकदा सामन्यात आघाडी घेतली.
कोरियन जोडीनं हार न मानता सलग दोन फेऱ्या जिंकत भारताचं टेन्शनही वाढवलं होतं. परंतु मोक्याच्या क्षणी मनु आणि सरबजोतनं दहा गुणांची कमाई करत भारताला दुसरं पदक मिळवून दिलंय. दरम्यान sarabjot singh यांच्या प्रशिक्षकांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण पाहूयात.
आपको कामनेस चाहिए, आपका जो माइंड पे कंट्रोल है। बेसिकली ये फिजिकल गेम नहीं है सर, ये एक माइंड गेम है।
हम्म
जितना भी आपको अपनी नर्व्स पे कंट्रोल है तो वही बच्चा या वही शूटर जो है आगे नेशनल हो या इंटरनेशनल लेवल पे परफॉर्म कर पाता है। इसीलिए जिसको अपने आप पे कंट्रोल है, अपने माइंड पे कंट्रोल है, तो शूटिंग उसी शूटर्स के लिए अच्छी है इन फ्यूचर्स के लिए।
तो आगे कितना इसको अ, आपको लगता है इस गेम को अ, एक अ, इनके जीतने से एक मोटिवेशन मिलेगा, यंगस्टर्स आगे आएंगे?
ऑब्वियसली बात है सर कि जितना भी जब आपका जो Olympics से बड़ा कोई स्पोर्ट्स का प्लेटफॉर्म नहीं है, जब कोई आपकी कंट्री के प्लेयर्स और उस लेवल पे प्लेटफॉर्म पे अगर परफॉर्म अच्छा करते हैं तो इंस्पिरेशन पूरी कंट्री में तो एक फ़ायदा रहता है कि जितनी ज़्यादा इस लेवल पे परफॉर्मेंस इंडिया वर्ल्ड चैम्पियनशिप्स में या जितने एशियन गेम्स हैं, वर्ल्ड कप्स होते हैं अक्रॉस the four years वाले, टू इयर्स वाले, तो जितना एक कंट्री हम उभर रहे हैं, बट आने वाले टाइम में गोल्डन टाइम होगा शूटिंग के लिए इंडिया के लिए।
मनु भाकरच्या घरी सुद्धा सेलिब्रेशनचा माहोल आहे. तिच्या आईंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ती देखील आपण ऐकूयात.
मैं सुबह से हम लोगों ने जल्दी से सब काम किया, खाना खाया, बैठे भगवान की भक्ति में लीन थे, क्योंकि जब टोक्यो ओलंपिक हुआ था तो मनु की पिस्टल में जो गड़बड़ आई थी वो मंगलवार को ही आई थी। तो आज मैंने कहा कि भगवान आप आज की आप आप आज आपकी भी परीक्षा का आ, समय और हमारे तप का आज परिणाम आपको देखना कि आज हम क्या करेंगे। तो सच्ची में आज हनुमान जी ने जो शक्ति बच्चों को दी है सरबजोत और मनु को, वो काबिल तारीफ है। तो जिंदगी में मैंने ये अनुभव किया कि शक्ति है दुनिया में जो आज बच्चों को ये मतलब यहाँ तक पहुँचाया उन्होंने।